अतिशय तीव्र इच्छेने जर आपण एखादी गोष्ट देवापाशी मागितली तर ती नक्कीच पूर्ण होते, असा माझा अनुभव आहे. नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल तू काय इच्छा मागितली देवाकडे, तर सांगते, कारण ती आता माझी इच्छा पूर्ण झाली आहे. कारण असं म्हणतात, जेव्हा तुम्ही देवाकडे एखादी इच्छा मागता ना तेव्हा ती पूर्ण झाल्यावरच सांगावी. तर या श्रावण महिन्यात मला एका तरी शिवपिंडीचे, स्वयंभू शिवपिंडीचे दर्शन व्हावं किंवा एका तरी छान अशा मस्त मंदिरात मला जाता यावं. तसं मी आमच्याकडे इथे छोट्या मोठ्या मंदिरांमध्ये जातेच, पण स्वयंभू शिवपिंडी असते अशा ठिकाणी मला जाता यावं, ऐतिहासिक मंदिर बघता यावं, ही माझी खूप इच्छा होती. आणि मी ती इच्छा देवापाशी बोलून दाखवलेली की मला एका तरी अशा ठिकाणी, चांगल्या ठिकाणी जायचं आहे जिथे जाऊन मला देवाचं दर्शन घ्यायचं आहे, महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे, महादेवांची पिंडी स्वरूप असणाऱ्या त्या रूपाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि त्यानिमित्त ठेवूनच मी त्र्यंबकेश्वरला जाणार होती, त्याची सगळी तयारी केली, पण ते काही जाणं झालं नाही. आणि मग इथे मी आज आली आहे बाबुलनाथ मंदिर मुंबई येथे. आता हा प्लॅन पण अगदी अचानक झाला, कारण मी मला जायचं वेगळ्याच ठिकाणी होतं, पण अगदी स्टेशनपर्यंत पोहोचून तिथे मला जाणं कॅन्सल झालं. मग मिस्टरांनी सांगितलं चल तुला मी बाबुलनाथ मंदिरमध्ये घेऊन जातो, कारण तुला त्र्यंबकेश्वरला जायची इच्छा होती, ते तुला जाता आलं नाही, तर आपण इथे जाऊ, तिथेही छान असं मस्त मंदिर आहे भगवान शिवाचं. तर इथे आम्ही पोचलो बाबुलनाथ मंदिरला. त्यासाठी चर्नी रोड स्टेशनला उतरलो आणि तिकडनं टॅक्सी करून आम्ही बाबुलनाथ मंदिरला आलो. साधारण मला वाटतं चाळीस रुपये टॅक्सीचं भाडं झालं असेल. संडे होता म्हणून थोडीफार गर्दी होती. आता इथे जाण्यासाठी ना दोन रस्ते आहेत, म्हणजे एक पायरीचा रस्ता आहे आणि एक आपण लिफ्टने जाऊ शकतो. तर मला एवढा आयडिया नव्हती की पायऱ्या किती उंच असतील, काय असेल, म्हणून आम्ही लिफ्टने जाण्याचा मार्ग निवडला. पण नंतर मला समजलं की पायऱ्या अगदीच कमी आहेत, म्हणजे एकशे एक पायऱ्या आहेत आणि त्याही अशा एकदम छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, फार अशा मोठ्या पायऱ्या नाही आहेत. मग नंतर आम्ही येताना त्या पायऱ्यानेच उतरलो. थोडीफार लाईन होती, म्हणजे साधारण एक अर्धा पाऊण तास आम्हाला लाईनला लागला. आणि त्यानंतर मस्त असं देवाचं दर्शन झालं. आणि दुसऱ्या दिवशी सोमवार होता, त्याच्यामुळे तिकडे मस्त सजावट चाललेली मंदिरांमध्ये, देवाची छान अशी गोंड्याच्या माळा वगैरे सगळ्या चाललेल्या लावायच्या, डेकोरेशन चाललेलं सगळीकडे. आणि संडे होता म्हणून थोडीफार गर्दीही होती. तिथे पोचलो आणि नंतर मग छान असं देवाचं दर्शन घेतलं. तर ही आहे ती मुख्य शिवपिंड जी बाबुलनाथ मंदिरामध्ये आहे. आणि ह्याचं मी हा व्हिडिओ ना एक पाठीमागे खिडकी आहे ह्याच्यातून घेतला, कारण डायरेक्ट तिथे मंदिरामध्ये फोन वगैरे काय अलाउड नाही आहे व्हिडिओ करायला. हे पाठीमागे खिडकीतून आपण दर्शन घेऊ शकतो, तिथून मी हे व्हिडिओ बनवला. आणि आजूबाजूला छोटी मोठी मस्त अशी देवींची, देवाची, हनुमंताचं, वेगवेगळ्या देवांची अशा छोट्या छोट्या मूर्ती आहेत. आणि सगळ्यात मोठं मला तिथे आश्चर्य काय वाटलं तर अगदी बाजूला, मंदिराच्या अगदी बाजूला लोकं राहतात. म्हणजे हे जे साईडला तुम्हाला दिसतंय ना, तिथे लोकं राहतात. आणि मध्येच असं मंदिर आहे आणि बाजूला संपूर्ण चाळी आहेत, म्हणजे दोन तीन माळ्याच्या वगैरे बिल्डिंग्स असतील आणि तिथे लोकं राहतात, तिथे वस्ती करतात माणसं. हे मला सगळ्यात जास्त आश्चर्याची गोष्ट वाटली तिथे. अर्थात मी पहिल्यांदा गेली, गेली वीस बावीस वर्ष मी मुंबईमध्ये राहते, पण तिथे जाण्याचा मला कधी योग आला नव्हता आणि यावर्षी तो योग आला. मी असं म्हणते की देवाने मला स्वतःहून तिथपर्यंत बोलवून नेलं, कारण मला इथे जायचं काहीच माझा प्लॅन नव्हता आणि अचानक हे सगळं झालं. मंदिरात दर्शन घेतलं, थोडा वेळ तिकडे शांत असे बसलो आणि नंतर मग आम्ही पायऱ्या उतरून खाली यायला निघालो. आता इथे एक गोष्ट मला ना फार आवडली, ती म्हणजे ते लिफ्टने आपण वरती जातो ना तेव्हा ते लोकं लिफ्टमध्ये जे काका असतात ते एक रुपया घेतात, म्हणजे एक रुपयात तुम्ही वरती जाऊही शकता आणि येऊही शकता. आता ह्या पायऱ्या जास्त उंच नाही आहेत, म्हणजे आपण सहज चढू शकतो. अगदी वयस्कर लोकं, ज्येष्ठ नागरिकही पायऱ्या आरामात चढू शकतात. पण तरी पण त्या लोकांनी लिफ्टची वगैरे सोय केली आहे, ती फार उत्तम आहे. आणि नंतर मग आम्ही घरी यायला निघालो, कारण मुलांना सोबत नेलं नव्हतं, कारण आम्हाला जायचं वेगळ्या ठिकाणी होतं आणि आम्ही पोचलो वेगळ्या ठिकाणी. आणि घरी सध्या मुलांच्या एक्झाम चालू आहेत, त्याच्यामुळे मुलंही आता स्वतःहून सांगतात की एक्झाम आहे त्याच्यामुळे आम्ही येत नाही, तुम्ही जा. मग काय लवकर पटापट घरी निघालो. घरी निघालो यायला तर वाटेत हे मस्त असं चर्नी रोड गिरगावचं सुंदर असं हे बीच आहे आणि तिथे गेलो गिरगाव चौपाटीला, कारण मी पण एवढी वर्ष मुंबईत राहून ह्या गिरगाव चौपाटीलाही कधी आली नव्हती. तर म्हटलं चला जाता जाता चालत जाऊ आणि हा मस्त असा चौपाटीचा नजारा बघू, कारण संडेला बरीच गर्दी होती चौपाटीला. तर तेही सगळं बघितलं. साधारण एक वीस ते पंचवीस मिनटं लागतात चालत यायला. म्हणजे येताना आम्ही हा टाईम जर बघितला तर आम्ही मंदिरापासून अगदी स्टेशनपर्यंत, म्हणजे आम्ही रमत गमत आलो तरी साधारण एक चाळीस एक मिनटात आपण पोचू शकतो आणि फास्ट चालत आलो तर वीस ते पंचवीस मिनटात आपण चर्नी रोड स्टेशनला पोहोचू शकतो. साधारण एवढं अंतर आहे. तर मग मस्त असं छान आजूबाजूला सगळं बघत बघत चौपाटीचा नजारा घेत खूप छान मस्त वाटलं मला एकंदर हा सगळा प्रवास, आणि तोही अचानक झालेला. आणि माझ्या मिस्टरांना ना कॅमेराची सवय नाही आहे, त्यांना कॅमेरा फ्रे फ्रेंडली नाही आहेत ते, त्यांना व्हिडिओ वगैरे जास्त करायलाही आवडत नाही आणि व्हिडिओमध्ये जास्त ती येतही नाही, त्याच्यामुळे मी माझं माझंच करते. हा पण मला साथ द्यायला आवडते. मी कुठची गोष्ट करत असेल तर त्याला नकार देत नाही की मला आवडत नाही म्हणून तू करू नको असं नाही, तुला आवडतं तू कर. तर इथे ना सगळी लोकं छान मस्त अशी बसलेली गिरगाव चौपाटीला, असं टाया टाकून गप्पा मारत होतं, कोण फोटो काढत होतं, छान असं एकंदर सगळं चाललेलं. आणि वातावरण जे असं प्रॉपर मुंबईचं वातावरण असतं ना, संडे सुट्टी, मस्त बीचवर जावं फिरावं, असं सगळं हे वातावरण होतं. एकंदर छान झाला हा सगळा प्रवास आणि श्रावणातलं हे मस्त असं देवदर्शन. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ छान छान बघत राहा. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.